37 IT company पुण्यातले हरवून गेलेत. कुठं? गुजरातमध्ये. तर मग आम्ही करायचं काय? IT पार्कमध्ये काय काम चालतंय कोणाला माहिती आहे का? आता मग आम्हाला सुखसुविधा नाही तर मग काय उपयोग आहे त्या पैशाचा आणि काय उपयोग आहे त्या खासदाराचा आणि त्या आमदाराचा? नगरची लोकसभा म्हणजे आता हा जो लढा होता हा आयडिओलॉजी विरुद्ध होता. एक राजेशाही, एक घराणेशाही, एक पर्टिक्युलर कुटुंबियांनी सदा ना कदा चालवत आलेली, त्यांचा इतिहास होता, ते कधी पडलेले नव्हते. पण हा जो माणूस होता आपला निलेश साहेब लंके, हा सर्वसामान्य माणसामधून उभारलेला नेता होता. कारण की याला माहिती आहे डेली जे लाईफचे जे इश्यूज आहेत, कॉमन लोकांचे जे डेली लाईफचे जे इश्यू आहेत, ते इश्यू काय आहे नेमकं, तरुणाला नेमकं काय पाहिजे, शेतकऱ्यांना काय पाहिजे, त्याच्यानंतर सर्वसामान्य लोकांचे मुद्दे काय आहेत. आता नगरमध्ये तुम्हाला सांगतो, IT park उघडला, नगरमध्ये IT park उघडला आणि IT पार्कमध्ये काय काम चालतंय कोणाला माहिती आहे का? आता जर तुम्ही डेटा काढला, मी BCS computer science आहे, 2018चं पास आउट आहे, पण मला IT मध्ये आज जॉब नाही आहे. का? तर कारण की या 37 कालच्या रिसेंटली बातमी जर तुम्ही बघितली, 37 IT company पुण्यातले हरवून गेलेत. कुठं? गुजरातमध्ये. तर मग आम्ही करायचं काय? आमच्या घरच्यांनी शिक्षणाला पैसे टाकले, आम्ही करणार काय? मग हा सरळ सरळ तुम्हाला सत्तेचा माज आहे ना, याचा अर्थ की बाबा तुम्हाला आम्ही पॉवर दिली, आम्ही तुम्हाला वोट दिला, 5-10 वर्ष तुम्हाला आम्ही तुम्हाला निवडून दिलं, पण तुम्ही आमचं केलं काय? आज आम्हाला जॉब नाहीये. पण हा सर्व जे मुद्दे आहेत, आमचे जे प्रॉब्लेम आहेत, याला समजून नेणारा कोणतरी पाहिजे ना आमचा माणूस.
आता निलेश लंकेंच्या रूपानं नगर दक्षिणमध्ये IT sector येणार का किंवा नगरमध्ये IT sector येणार का?
नगरमध्ये जरी नाही आलं ना तर मला याची 100% गॅरंटी, सुपा MIDC मध्ये IT sector ते आणण्याची ताकद ठेवू शकतात आणि त्यांच्यामध्ये तेवढं सामर्थ्य आहे. आणि हा सर्वसामान्यमधून निवडलेला माणूस आहे, यांना कोणत्याही प्रकारचा माणूस भेटू द्या, श्रीमंत भेटू द्या किंवा गरीब भेटू द्या किंवा BPL मधला माणूस भेटू द्या, पण यांचं जे रिस्पॉन्स आहे की बाबा तुम्ही काय आहे, कुठून आले, तसं नाही. दादा प्रॉब्लेम काय ते सांग, सोल्युशन मी सांगतो. की हा ॲटिट्यूड आहे ना, हा ॲटिट्यूड प्रत्येक नेत्यांमध्ये पाहिजे. त्याला आपण एक आपल्याला चांगला नेता घडवणे म्हणजे फक्त एक उमेदवारासाठी नसतो, तो चांगला देश कसा बनवता येईल याच्याबद्दल आपण ते विचार करताना भरपूर विचार करताना आपण वोट दाबला पाहिजे. कारण की एक चुकीचा माणूस जर वरती घेतला तर तुम्हाला माहिती आहे मग अडाणी सारखा विषय होतो किंवा डायरेक्ट अडाणी रेल्वेज. मग हे चुकीचं आहे ना. मग यांनी कोणाची ती प्रॉपर्टी यांनी कुठून विकल्या? LIC विकल्या यांनी, यांनी SBIचा यांच्यासोबत गव्हर्नर जाऊन वरती बसतो, मीटिंग घडवतात. मग आमच्याच पैशावरती येऊन तुम्ही आम्हालाच माज दाखवता, मग हे चुकीचं आहे ना. मग आम्ही तुम्हाला दाखवणारच 5 वर्षानंतर. आणि आजचा तो दिवस होता. आणि याचं उदाहरण म्हणजे निलेश लंके साहेब. ही जी विजय झालेला आहे हे फक्त निलेश लंके साहेबांचा नाही आहे ना, कोणत्या पक्षाचा आहे ना कोणत्या नेत्याचा आहे, हा विषय सर्वसामान्य लोकांचा आहे. जे नगरमध्ये जेवढी पण लोकसंख्या आहे तेवढा सगळ्यांचा विजय आणि याच्यामध्ये सगळ्या कॅटेगरीत लोकांचा विजय.
काय आता निलेश लंकेकडून कुठल्या कामाची अपेक्षा आहे तुम्हाला?
निलेश लंकेंकडून आता जे काही 10 वर्ष पहिले काम रखडलेले आहेत, पेंडिंग कामं, सगळ्यात पहिले ते पूर्ण करायला पाहिजे. आज 18% जीएसटी पे करावं लागतं आम्हाला. काही गाडी वगैरे विकत घ्यावं लागते ना, त्याला 18% जीएसटी पे करावं लागतं. नगर मनमाड रोड किती लोक मेलेत? 129 लोक मेलेले आहेत आत्तापर्यंत. अजून बी ते रोडचं काम बाकी आहे. जाताना येताना आम्ही हेच विचार करतो, आम्ही एवढे पैसे देतो गाडी देताना, एवढे टॅक्स घेता तुम्ही आमच्याकडनं, आरटीओ ड्युटी घेता, रोड टॅक्स घेता, मग याचे पैसे जातात कुठं? मग आम्हाला सुख सुविधा नाही तर मग काय उपयोग आहे त्या पैशाचा आणि काय उपयोग आहे त्या खासदाराचा आणि त्या आमदाराचा बी?
काय अजून कुठले कामं केले पाहिजे IT sector?
आता सध्या जर बघितलं तर टेक्नॉलॉजी वाढत आहे. जर पुण्याचं जर आपण ग्रॉस रेशो बघितला, जीडीपी बघितलं, तर सगळ्यात जास्त त्यांचा रेशो IT मध्ये. ठीक आहे, IT accept केलं, पण त्याच्या रिमेनिंग त्याला जर वेळ लागत असेल तर ठीक आहे ना, पण जे उरलेले काम आहेत, बेसिक जे नीड्स आहेत, रोड आहे, लाईट आहे, इलेक्ट्रिसिटी आहे. अर्ध्या रात्री 2-2 वाजता, 3-3 वाजता लाईटी जातात, पाणी बरोबर येत नाही. हे प्रथमतः याला मागणी देऊन, याला प्रथमतः देऊन हे मार्ग सुटेल, हा प्राधान्य देऊन हे मार्ग सुटायला पाहिजे. त्याच्यानंतर मग जे युथ आहेत, आता एवढे मुलं आहेत जे IT मध्ये जातात किंवा डॉक्टरमध्ये जातात, चांगले हॉस्पिटल इतके मोजके आहेत, बोट्यावर मोजण्या इतके आपल्याकडे हॉस्पिटल आहेत आणि इंजिनिअरिंग कॉलेज आहेत. कॅम्पस आहे पण तिथं कंपन्या नाही आहेत, कंपन्या आहेत पण तिथं कॅम्पस नाही आहे. अशी कुठंतरी प्रथा आहे आपल्या इथं नगरमध्ये सध्या चालत आहे. तर इथं त्यांनी मग इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि काहीतरी इंडस्ट्रीयलमध्ये डेव्हलपमेंट. फॉर एक्झाम्पल, आत्ता तुम्हाला बघतो समोरचं स्नायडर कंपनी आपल्या समोर, इथं कंपनी होती L&T company, कुठं नेली? गुजरातमध्ये नेली. तुम्ही कोणा, तुम्ही वोट मागायला सगळ्यांच्या दारात येतात, सगळ्यांना हात जोडतात, शासन आपल्या दारी हे काही हे आणतात, आपल्याकडं उपक्रम राबवतात, पण हे विचारताना तुम्ही पलीकडे नेताना तुम्ही विचारता का आम्हाला? तुम्ही डायरेक्ट मनाचा कारभार करायला, मग तुम्ही हुकुमशाही रडू राहिले ना विचार करते. हालाकी हुकुमशाही नाही, लोकशाही आहे आणि याचं आम्ही दाखवणार आणि आज आपण बघितलेलं आहे.
चालतं, धन्यवाद. एक तरुणांनी त्याच्या भावना या ठिकाणी आपल्याला व्यक्त केल्या, जो सुशिक्षित बेरोजगार आहे, परंतु IT sector नसल्यामुळं त्याला जॉब मिळत नाहीत. खरं तर हे दुर्दैव म्हणावं लागेल, कारण BCS computer सायन्समध्ये त्याचं शिक्षण झालं आणि अशी भयानक परिस्थिती खरं तर महाराष्ट्रामध्ये सध्या पाहायला मिळते. किंवा पुण्यामधल्या ज्या मोठ्या कंपन्या होत्या, IT sector होते, ते खरं तर गुजरातला नेले असा आरोप या तरुणाचा आहे. तर.